महागाव पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चारचाकी वाहनातून अवैध गोवंश मांस वाहतूक करणारा आरोपी पकडला आहे. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहिती मिळाल्यानंतर पथकाने पेढी पोखरी रोडवर सापळा रचून वाहन क्रमांक एम एच झिरो पाच ए जे पासष्ट एक्कावन्न थांबवले. तपासणीत एकशे दहा किलो गोवंश मांस जप्त करण्यात आले, ज्याची किंमत सव्वीस हजार चारशे रुपये तर वाहनाची किंमत एक लाख रुपये तर एकूण एक लाख सव्वीस हजार चारशे रुपये इतकी मिळाली आहे. आरोपी शेख अखिलेश शेख मिरांजी, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार पेढी महागाव याच्यावर पोलीस स्टेशन महागाव येथे गुन्हा नोंदवला गेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोराट, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळने नागरिकांना विनंती केली की अशा प्रकारची माहिती त्वरित पोलिसांना द्यावी व सहकार्य करावे. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.